लवस्टार युवती संघ या आपापली खुर्ची घेऊन या पाहिजे तर या. लवस्टार युवती संघ या आणि बुरबुशी संघ या. या चेअर्स घेऊन आला तरी चालेल. हल्ली खेळाडूंचं हे चांगले आपली खुर्ची आपल्या सोबत घेऊन फिरतात. मी विनंती करेल आमचे डॅशिंग सरपंच आदरणीय सन्माननीय विजयजी भोसले साहेब आपल्या शुभ हस्ते आम्ही सन्मान घेऊ इच्छितोय. व्यासपीठावरती खऱ्या अर्थानं उपस्थित आपण पाहिले तर घणसोली विभागातील माजी नगरसेवक सर्वांचे लाडके आमचे सन्माननीय आदरणीय घनश्यामजी मडवी साहेब अगदी वेळेतला वेळ काढून या स्पर्धेसाठी उपस्थित राहिलेत. अतिथी देवो भव, आलेल्या पाहुण्यांचा मान सन्मान सत्कार करणं ही महाराष्ट्राची परंपरा आहे. मी विनंती करेल सरपंच साहेब आपल्या शुभ हस्ते आम्ही सन्मान घेऊ इच्छितोय. अर्थातच आदरणीय सन्माननीय माजी नगरसेवक घनश्यामजी मडवी साहेब यांचा सन्मान अतिथी कक्षामध्ये केला जाईल. प्रेमाची आपुलकीची माणुसकीची आणि या कराडकरांची या आपुलकीची उबदार शाल आणि त्याचबरोबर प्रेमाचा आपुलकीचा सौंदर्याचा प्रतीक पुष्पगुच्छ. त्याचबरोबर साहेब मी विनंती करेल त्याचबरोबर त्यांच्यासोबत आमचे मित्र संगमदादा देखील आज उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान अतिथी कक्षामध्ये केला जाईल. आलेला प्रत्येक पाहुण्याचा प्रत्येक मान्यवराचा सन्मान करणं ही परंपरा कराड टेनिस क्रिकेटच्या व्यासपीठावरती केली जाते.
अगदी आणि एक कोणाच्या कोणाच्या हस्ते घेऊ? घनश्याम मडवी साहेबांच्या हस्ते. खऱ्या अर्थानं नको ते पाहुणे आहेत आपले सरपंच साहेब आणि आमचे माजी नगरसेवक साहेब घनश्यामजी मडवी साहेब आपल्या शुभ हस्ते आम्ही एक प्रमोद दादा आमचे ॲडव्होकेट प्रमोदजी साळुंके साहेब तुम्हा सर्वांच्या शुभ हस्ते आम्ही एक विशेष सन्मान या अतिथी कक्षामध्ये घेऊ इच्छितोय. खऱ्या अर्थानं आता सीझनचा शेवट होत आला, मात्र ज्या व्यक्तीनं आज कराड टेनिस क्रिकेटचं नाव संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र नवी मुंबई टेनिस क्रिकेटमध्ये गाजवलं, खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर नवी मुंबई टेनिस क्रिकेटनं ज्या व्यक्तीनं नवी मुंबई टेनिस क्रिकेटने ज्या व्यक्तीच्या खेळाची दखल घेतली, ज्या व्यक्तीची दखल घेतली, खऱ्या अर्थानं आत्तापर्यंत त्या व्यक्तीनं सीझनला सुरुवात करत असताना तब्बल एकोणीस वेळा मालिकावीर हा किताब संपूर्ण करिअरमध्ये पटकवला. तब्बल त्याच्या आत्तापर्यंत आपण पाहिले तर एकोणतीस फिफ्टी म्हणजे षटकाराचा हाफ सेंचुरीचा बादशाह म्हणून त्या खेळाडूला ओळखलं गेलं. आणि खऱ्या अर्थानं जेव्हा के एस के सारख्या मोठ्या स्पर्धेमध्ये कराड तालुका टेनिस क्रिकेटचं प्रतिनिधित्व म्हणजे जिल्हा आयकॉन म्हणून त्याला खेळताना पाहिलं, फक्त खेळलाच नाही तर के एस के मधून सोन्याचं कॉईन तो घेऊन आला आणि म्हणून या खेळाडूचा सन्मान करतं आमचं कर्तव्य आहे. तर मी विनंती करेल आमच्या तिन्ही मान्यवरांना, खऱ्या अर्थानं कराड तालुका टेनिस क्रिकेटने काय दिलंय तर कराड तालुका टेनिस क्रिकेटनं हाफ सेंचुरीचा बादशाह आणि सोन्यासारखा आम्हाला खेळाडू दिला राजू कंक याचा सन्मान आम्ही इथे करू इच्छितोय. राजू दादा, सन्मान आम्ही इथे करतोय. खऱ्या अर्थानं तू जेव्हा जेव्हा जिल्हा आयकॉन म्हणून खेळतो तेव्हा तेव्हा कराड तालुका टेनिस क्रिकेट संपूर्ण तुझा खेळ पाहण्यासाठी येतो आणि तू जेव्हा जेव्हा खेळतो तेव्हा सर्वांची छाती अभिमानाने फुलते की आज आमचा mister K T P L, आज आमचा mister K T R B P L, आज आमचा मिस्टर के एस के आज या स्पर्धेमध्ये खेळतो आणि खऱ्या अर्थानं आमचा अभिमान आहे, हा आमचा सन्मान आहे. यावेळी मात्र आपला सन्मान अतिथी कक्षामध्ये केला जातोय. Thank you so much. असंच तू तालुक्याचं नाव, असंच पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेटचं नाव, कराड टेनिस क्रिकेटचं नाव घेऊन साता समुद्रापार सीमा रेषे बाहेर तुझा खेळ जावा. आणि खऱ्या अर्थानं सुशांत बिसेचा अगदी जवळचा म्हणजे सुशांत बिसेची सुशांत बिसेने करून घेतलेली प्रॅक्टिस आज खूप कामी येते हे म्हणायला काही हरकत नाहीये. आणि लगेच आपण बक्षीस समारंभाकडे जाणार आहोत.
प्रदीप मोहिते, प्रदीप.
त्याचबरोबर आमचे सन्माननीय प्रदीपजी मोहिते साहेब यांचा देखील सन्मान अतिथी कक्षामध्ये केला जाईल. मी विनंती करेल आमचे विद्यमान सरपंच आपल्या शुभ हस्ते हा सन्मान अतिथी कक्षामध्ये केला जाईल.
जाऊयात आपण सन्मानाकडे. अर्थातच इथून पुढचे सन्मान अतिथी कक्षामध्ये घेतले जातील आणि इथून पुढच्या बक्षीस समारंभाला आपण करूया सुरुवात. सर्वात पहिल्यांदा आपण मात्र आभार व्यक्त करूयात आणि मी विनंती करेल ज्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट दाखवली गेली, OM SAI M T सीचा मी आभार व्यक्त करतो. आमचे संपूर्ण अंपायर्स यांचा मी आभार व्यक्त करतो ज्यांच्या माध्यमातून हे संपूर्ण व्यासपीठ सजवलं गेलं, ही एक क्रीडा नगरी या सजवली गेली, ते अमित कासुर्डे आणि त्याचबरोबर शरद दादा, त्या दोघांचा आम्ही एवन जोडीचा देखील आम्ही आभार व्यक्त करतो. आणि लगेच बक्षीस समारंभाकडे जाऊयात. मी विनंती करेल सर्वात पहिल्यांदा best batsman of the tournament या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं तर
बॅग दाखव तुझी.
ये दे ना मला पॅम्पलेट काढून दे ना. आहे का बेस्ट बॅट्समन कोणी दिलाय? बेस्ट बॅट्समनसाठी आपण पाहिलं तर स्पॉन्सरशिप ज्यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे ते आमचे सन्माननीय आदरणीय आदिकजी शेवाळे साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला पाहिलं तर या स्पर्धेसाठी बेस्ट बॅट्समन हा किताब देण्यात आला आणि बेस्ट बॅट्समनसाठी असलेली बॅट खऱ्या अर्थानं ज्या खेळाडूच्या खात्यामध्ये जाते तो अर्थातच गोटेवाडी या टीमचा Baahubali Santosh Dapde. Welcome Santosh, best batsman of the tournament. मी प्रकाशजी मोहिते साहेब विनंती करेल आपल्या शुभ हस्ते ही बॅट दिली जाईल. प्रकाशजी मोहिते साहेब आपल्या शुभ हस्ते ही बॅट दिली जाईल, मी विनंती करेल. त्याचबरोबर द्वितीय किताब आपण पाहिलं तर ज्यांच्या माध्यमातून देण्यात आला best bowler of the tournament आणि बेस्ट बॉलरचा किताब आपण पाहिलं तर आमच्या संतपजी केळकर साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आला. बेस्ट बॉलरसाठी शूज मी विनंती करेल बेस्ट बॉलर देण्यासाठी युवराजजी पाटील साहेब आपल्या शुभ हस्ते आम्ही बेस्ट बॉलर.
Best bowler of the tournament हा किताब देऊ इच्छितोय. आणि खऱ्या अर्थानं बेस्ट बॉलर या स्पर्धेचा आपण पाहिलं तर अर्थातच लव स्टार येवती या संघाचा left handed Santosh Shewale. Welcome Santosh, best bowler of the tournament. Branded shoes त्याला दिले जातील आणि डेडिकेट करतोय किरण मस्कर. ओके, निखिल शेवाळेला डेडिकेट करतोय. Thank you so much Nikhil Shewale, तू देखील ये. येस निखिल दादा, welcome. हा डेडिकेशन याच्यासाठी खेळाडूपणा असावा लागतो, खेळाडू वृत्ती असावी लागते. बरेच खेळाडू प्राईजसाठी खेळताना पाहिलेत, पण प्राईज भेटल्यानंतर डेडिकेट करणारे देखील खेळाडू मोठ्या मनाचा आहे आणि याच्यासाठी मोठं मन असावं लागतं. आणि thank you so much. खेळाडू वृत्ती बघितल्या संतोष शेवाळीची, खऱ्या अर्थानं आपल्यासोबत असलेल्या खेळाडूला कसं मोठं करावं, कधी कधी मोठं होण्यासाठी लहान देखील व्हावं लागतं आणि हा चांगला गुण त्याचा आज बघितला. तर दुसऱ्या साईडला man of the series, man of the series दोन ते तीन खेळाडू रेसिंगमध्ये, तोपर्यंत तुम्ही जरूर गेस करा. मात्र जाऊयात third prize of the tournament. अर्थातच या देखील संघाची दहशत सातत्याने करा टेनिस क्रिकेटमध्ये पाहिल्या. मी विनंती करेल बापू लिंगायत साहेब आपल्या शुभ हस्ते थर्ड प्राइज दिलं जाईल. तृतीय प्राइजचे आमचे स्पॉन्सर सचिनजी शेळके साहेब, जे युवा उद्योजक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे स्पॉन्सर केलं आहे. मी विनंती करेल आमचे बापू लिंगायत साहेब आपल्या शुभ हस्ते third prize of the tournament दिलं जाईल. अर्थातच बुरबुशी संघ welcome, third prize of the tournament, welcome Burbushi संघ. कुठे Burbushi? Well played, thank you so much. आज अगदी लिटिल चॅम्प देखील आला नील दादाचा आणि त्याच्या हातामध्ये थर्ड प्राइज दिलं गेलं आमच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते. जाऊयात second prize of the tournament. Second prize आम्हाला स्पॉन्सर केलंय सचिनजी शेळके शेठ, माफ करा शशिकांतजी पाटील साहेब, अर्थातच आमचे सर्वांचे लाडके महाराज आज आहेत व्यासपीठावरती उपस्थित. आमचे युवा उद्योजक स्वामी समर्थ एस्ट्रॉलॉजी कोपरखैरण्याचे आमचे सन्माननीय शशिकांतजी पाटील साहेब महाराज यांच्या शुभ हस्ते हे सेकंड प्राइज आम्ही दिलं जाईल. अर्थातच मी विनंती करेल second prize of the tournament. हा संघ पराभूत नाही झाला, थोडासा कमी पडला. शहाजी शे शेवाळे साहेब, राजाराम शेवाळे साहेब, आपण देखील या या टीम सोबत. विनंती करेल लव स्टार येवती संघ welcome, second prize of the tournament. या मी विनंती करेल या. येस संतोष, आपली टीम घेऊन या.
महाराज, मी विनंती करेल आपल्या शुभ हस्ते यावेळी मात्र हे प्राइज दिलं जाईल आणि सातत्याने आंबा शहाजी शेवाळे साहेब, राजाराम शेवाळे साहेब यांना या संघासोबत आपण पाहिलंय. आज आमचे गणेश दादा काटेकर साहेब देखील उपस्थित आहेत. गणेश दादा, आपलं देखील मनापासून अधिक स्वागत. आज गोटेवाडी टीम, गोटेवाडीच्या टीमच्या सोबत नेहमी दादांना पाहिलंय. आता जाऊयात man of the series. Man of the series यावेळी मात्र दिली जाईल आणि मॅन ऑफ the सिरीजसाठी अर्थातच पाच इनिंगमध्ये एकशे दोन पॉईंट आणि मॅन ऑफ the series खऱ्या अर्थानं खरा टेनिस क्रिकेटचा श्रीमंत खेळाडू, म्हणजे ज्याच्या घरी ट्रॉफ्यांचा संपूर्ण सेट आहे असा खेळाडू मी विनंती करेल अर्थातच रोहित पाटील आहे का? रोहित दादा, नील दादा या. नील दादा, तुझा लहानगा देखील पाठव चॅम्प. रोहित दादा खऱ्या अर्थानं के टी पी एलच्या आता मीटिंग्स आहेत आणि के टी पी एलच्या मीटिंगसाठी रोहित दादा अवेलेबल नाही आहे. के टी पी एलच्या मीटिंगसाठी तो गेलेला आहे आणि त्याच्या जागी मी विनंती करेल नील दादा आपण हा सन्मान स्वीकारायचा. मॅन ऑफ the सिरीजसाठी असलेला कूलर, म्हणजे जेवढ्या फास्ट रोहित दादाची बॅटिंग होती तेवढ्या फास्ट या कूलरची हवा आहे, ती गरम बॅटिंग होती, थंड हवा येईल आणि यावेळी तर मॅन ऑफ the series दिली जाते. मी विनंती करेल आता first prize of the tournament आणि पहिला प्राइज देण्यासाठी मी विनंती करेल अर्थातच आमचे सन्मान्य आदरणीय उमर कांचनचे विद्यमान सर्वांचे लाडके डॅशिंग सरपंच सन्मान्य आदरणीय विजयजी भोसले साहेब, त्याचबरोबर मी विनंती करेल ॲडव्होकेट प्रमोद दादा, त्याचबरोबर मी विनंती करेल आमचे सन्मान्य आदरणीय घनश्यामजी मडवी साहेब, त्याचबरोबर मी विनंती करेल आमचे सर्व इतर पाहुण्यांना, आमचे महाराज साहेब, मी विनंती करेल आपण सर्वांनी आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते आमचे सर्व मान्यवर संपूर्ण येस युवराजी पाटील साहेब असतील, सर्व सर्व मान्यवर. आणि जाऊयात first prize of the tournament, यंदाच्या सीझनचा तब्बल सहावा किताब आणि सलग चौथ्यांदा फर्स्ट प्राइज मिळवणारा संघ कराड टेनिस क्रिकेटचा दादा संघ आणि श्रीमंत संघ अर्थातच गोटेवाडी संघ. Welcome याचे गोटेवाडी टीम. कराड टेनिस क्रिकेटचा दादा संघ आणि कराड टेनिस क्रिकेटचा श्रीमंत संघ तब्बल चौथ्यांदा सलग प्राइज फर्स्ट, सहा वेळा किताब मिळवलाय बक्षिसामध्ये असल्याचा.
संपूर्ण गोटेवाडी टीम, त्यांचे चाहते, त्यांचे पाठीराखे, गणेश दादा त्यांचे कट्टर समर्थक आणि गोटेवाडी टीम यावेळी मात्र आपण पाहतोय सहा आकडा दाखवते, म्हणजे सहावी ट्रॉफी त्यांच्या अगदी अकाउंटमध्ये आले. श्रीमंत संघ आणि हा संघ सध्या आपण पाहत आहे. ते गोटेवाडीतल्या खेळाडूंची मस्त सोय असते खाण्यापिण्याची. अगदी दोन मॅच जिंकले तरी अगदी एन्जॉय असते या स्पर्धेचा. Thank you so much. आणि चुकून कोणाचा सन्मान सत्कार राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. हा सोहळा इथेच संपन्न झाला. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज घरोंदा मैदान, अर्थातच अमित दादा असतील, शरद दादा, त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि हा सोहळा इथेच संपन्न झाला असं घोषित करतो. जाता जाता जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराज, जय क्रिकेट. धन्यवाद. Thank you so much.